नवघरीचा बाप, नवघरीचा बाप, इथं तिथं न उभा राहतो, इथं तिथं न उभा राहतो. जागा जाणू गशाला पाहतो, जागा जाणू गशाला पाहतो. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. नवघरीचा बाप, नवघरीचा बाप, सरवीळचा उपासी, सरवीळचा उपासी. सवतन कन्यादान, सवतन कन्यादान. मग सोडन एकादशी, मग सोडन एकादशी. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. मांडगावाच्या दारी, मांडगावाच्या दारी, घागर लवंडली तुपाची, घागर लवंडली तुपाची. धन्य नवरीच्या बापाची, धन्य नवरीच्या बापाची. सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. नवकरीच्या बापा, नवकरीच्या बापा, धन्य धन्य रे तुमची छाती, धन्य धन्य रे तुमची छाती. येत तोडलंय काळीज, येत तोडलंय काळीज. दिलं परनयाच्या हाती, दिलं परनयाच्या हाती. सईबाई सजना, सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. घशाची जागा, जाणू घशाची जागा, हाय बाईन टीक ठाक, हाय बाईन टीक ठाक. श्रीमंता घरी न दिली लेक, श्रीमंता घरी न दिली लेक. सईबाई सजना, सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. माडीचा जाणवसा, माडीचा जाणवसा, कोण मागती गाईन, कोण मागती गाईन. नवरदेवाची बाईन, नवरदेवाची बाईन. सईबाई सजना, सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. माडीचा जाणवसा, माडीचा जाणवसा, कोण मागती हावसी, कोण मागती हावसी, नवर देवाची देवाची मावसी. कोण मागती मागती हावसी, नवर देवाची देवाची मावसी. सईबाई सजना, सईबाई सजना, नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. जाणू गशाची जागा, जाणू गशाची जागा, हाय बाई न लय दूर, हाय बाई न लय दूर. तेत्र वजांत्री वाजवत, तेथ वजांत्री वाजवत, येतीन घरा लोक, येतीन घरा लोक.